रणभूमी मराठी न्यूज.
प्रभाग क्रमांक 25 मध्ये भाजपाच्या इच्छुक उमेदवार रवी पाटील आणि सौ संगीता पाटील यांच्या वतीने 6 दिवसांचे मोफत आरोग्य शिबिर संपन्न. नवीन नाशिक येथील प्रभाग क्रमांक 25 मध्ये भारतीय जनता पार्टीचे शहर उपाध्यक्ष व इच्छुक उमेदवार रवी पाटील आणि सौ संगीता पाटील यांच्या वतीने नागरिकांसाठी दिनांक 10 ते 15 डिसेंबर 2025 या कालावधीत 6 दिवसांचे मोफत आरोग्य शिबिर यशस्वीरित्या आयोजित करण्यात आले. या आरोग्य शिबिरामध्ये दररोज नागरिकांसाठी मशीनद्वारे 30 मिनिटांची फिजिओथेरपी सेवा देण्यात आली. त्यासोबतच मधुमेह तपासणी, रक्तदाब तपासणी अशा विविध आरोग्य चाचण्या पूर्णतः मोफत करण्यात आल्या. या उपचारांमुळे रक्ताभिसरण सुधारण्यास मदत होते, रोगप्रतिकारशक्ती वाढते, शरीरातील वेदना कमी होतात, तसेच मधुमेह आणि रक्तदाब नियंत्रणात ठेवण्यास उपयोग होतो. या मोफत आरोग्य शिबिराचा लाभ ज्येष्ठ नागरिक, महिला, युवक तसेच उच्चवर्गीय आणि मध्यमवर्गीय अशा सर्व स्तरांतील नागरिकांनी मोठ्या उत्साहात घेतला. यावेळी बोलताना इच्छुक उमेदवार रवी पाटील यांनी सांगितले की, मी सन 1998 पासून सामाजिक कार्यात सक्रिय असून पुढील काळातही प्रभागातील विविध समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे. युवक आणि महिलांसाठी रोजगार, शिक्षण आणि आरोग्यविषयक विविध योजना प्रभागात राबवण्याचा माझा मानस आहे. तसेच भविष्यातील पाणी टंचाई लक्षात घेता वॉटर हार्वेस्टिंग म्हणजेच पाणी साठवण ही अत्यंत महत्त्वाची बाब असून त्यासाठी विशेष प्रयत्न करण्यात येतील, असेही त्यांनी नमूद केले. मनपा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बोलताना रवी पाटील म्हणाले की, नागरिकांनी मला आणि सौ संगीता पाटील यांना काम करण्याची संधी दिल्यास प्रभाग 25 हा आदर्श आणि समृद्ध प्रभाग करून दाखवू. या आरोग्य शिबिरासाठी प्रशिक्षक अशोक साळुंखे, सतीश पाठक, सुरेश सोनवणे, कमलाकर वाघ यांच्यासह राजेंद्र जडे, प्रकाश पाटील, प्रकाश भालके, यशवंत नेरकर, प्रवीण सोनवणे, BR Patil, Yuvraj Patil, Pankaj Patil, Rahul Patil आदी मान्यवर उपस्थित होते.
मी अशोक शामराव साळुंके, कंपॅनिओ कंपनीचा उत्तर महाराष्ट्राचा डिस्ट्रीब्युटर आहे. रवी पाटील व संगीताताई पाटील यांनी प्रभाग क्रमांक 25मध्ये BJPतर्फे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरासाठी फिजिओथेरपी मोफत कॅम्प ठेवलेला आहे. फिजिओथेरपी मशीनवर दररोज अर्धा तास थेरपी दिली जाते. 5 दिवसापासून थेरपी चालू आहे. सिडकोच्या मध्यमवर्गीय, उच्चवर्गीय सर्वांना त्याचा फायदा होतो आहे. सर्वांची प्रतिकारशक्ती वाढते, रक्ताभिसरण सुरळीत होत आहे, त्याच्यामुळे इम्युनिटी पॉवर वाढते, हॅपी हार्मोन्स डेव्हलप होतात, बॉडी पेन कमी होतं, BP diabetes reduce होतं, वजन रिड्यूस होतं, थायरॉईड, बाकीच्या किरकोळ ज्या व्याधी असतात शरीरातल्या त्या कमी व्हायला मदत होते. हा उपक्रम BJPतर्फे राबवल्यामुळे BJP आणि रवी पाटील व संगीताताई पाटील यांना धन्यवाद.
प्रभाग 25मध्ये रवी पाटील आणि संगीताताई पाटील यांनी जो उपक्रम राबवला तो अत्यंत महत्त्वाचा, ज्येष्ठ नागरिकांच्यासाठी आणि जनजागृतीसाठी अत्यंत महत्त्वाचा वाटतो. आणि अशा प्रकारचे उपक्रम जर राबवले गेले तर त्यातून निश्चितपणे आरोग्याची काळजी घेतली जाईल हे मला ठामपणाने वाटतं.
मी लीना नागेश काटकर, मी प्रभाग क्रमांक 25 रहिवासी. श्री रवी पाटील आणि संगीता पाटील यांनी भाजपामार्फत 5 दिवसाचा प्रोग्राम आयोजित केला आहे. त्याचा मी पूर्णपणे लाभ घेतला आहे. त्याच्यामुळे आम्हा महिलांना बराच फायदा झाला आहे आणि त्यांनी जी हे आमच्यासाठी महिलांसाठी जे केलं आहे ते खूप चांगलं आहे बाबा. आम्हाला खूप म्हणजे खूपच फायदा झाला. बाकीच्या महिलांनाही खूप फायदा झाला आहे. फार आनंद झाला.
मी रवींद्र सोपान पाटील व माझ्या सौभाग्यवती संगीता रवींद्र पाटील यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीला मी 1998 पासून कार्य करत असून हे कार्य करत असताना दौलतराव आहेर असतील किंवा मागचे आमदार असतील यांना आपण हिरिरीने भाग घेऊन इथं खानदेशी जनता एकत्र करून त्यांना कसं आपला मतदारसंघाचा विकास होईल याच्यासाठी कायम त्यांचा पाठपुरावा केला. तसेच आज आमच्या कार्यसम्राट आमदार सुसीमाताई महेश हिरे यांच्या माध्यमातून या प्रभागात नव्हे पश्चिम मतदारसंघात साधारणतः 60,000 लोकांना शासनाच्या योजना कशा मिळतील त्या मिळवण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. त्या माध्यमातून मी कामगार नोंदणी असेल किंवा एखादं घरेलू महिलांची नोंदणी असेल ती पण आम्ही या ठिकाणी राबवत आलो. हे राबवत असताना आम्ही मेडिकल कॅम्प घेतले. आत्ताच मागे 2 महिन्यापूर्वी एक मोठा मेडिकल कॅम्प घेतला, त्याच्यात 700 लोकांच्या 20 शारीरिक चाचण्या आम्ही विनामूल्य घेऊन दिल्या की ज्यांना काही बाधित असतील अशा लोकांना आपण मेडिकलच्या माध्यमातून मदत पण मिळवली की जे की मोदी सरकारचं ध्येय ते आम्ही पूर्ण राबवण्याचा प्रयत्न केला. ते करत असताना मी खानदेशी भागातलं कानबाई उत्सव हा गेल्या 18 वर्षापासून साऱ्या खानदेशी लोकांना एकत्र करून तो उत्सव कसा आपला महाराष्ट्र नव्हे भारतभर रुजवला जाईल याचा मी प्रामाणिक प्रयत्न केला. मी त्याचा कानबाई उत्सवचा इथं संस्थापकीय अध्यक्ष असून मी भारतीय जनता पार्टीचा सदस्यापासनं तर मंडल अध्यक्षापर्यंत आज मी शहराचा उपाध्यक्ष आहे आणि उपाध्यक्षाच्या माध्यमातून मला पक्षाने जी जबाबदारी दिली ती बरोबर प्रामाणिकपणे मी निभावण्याचा प्रयत्न केला आणि आपल्या भारतीय जनता पार्टीचे जे काही मुद्रा लोन असेल किंवा दिव्यांग लोन असेल, असे अनेक प्रोग्राम मी कायम इथं राबवत आलो. हे राबवत असताना ज्येष्ठ नागरिकांची अपेक्षा होती की रवी पाटील हे ठीक आहे, तुम्ही काहीतरी फ्री थेरपी घ्यायला पाहिजे. म्हणून मी आज आमचे अशोक साळुंके यांना बरोबर घेऊन भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून गेल्या 5 दिवसापासून आतापर्यंत 800 लोकांना आपण थेरपी दिली. ही 800 लोकांना न देता आपण भविष्यात सुद्धा असे जर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपण हे कार्यक्रम करतच राहू आणि मला जर जनतेने साथ दिली आणि मी किंवा माझी सौभाग्यवती जर या कॉर्पोरेशनला नगरसेवक म्हणून निवडून पाठवली तर नक्कीच मी या साऱ्या योजना राबवल. मला त्याची कल्पना आहे, मी त्या क्षेत्रातला आहे. खरा देशावरती येणारा भविष्यातला प्रश्न म्हणजे पाणी, पाणी रेनवॉटर. तर आज आपल्या नाशिक शहरात रेनवॉटर हार्वेस्टिंग कशी रुजवली जाईल, कशी हे केली जाईल, नाशिक शहरातच नव्हे ती महाराष्ट्रभर आम्ही त्याचा प्रचार करतो, प्रसार करतो, वेगवेगळ्या ITIला जाऊन प्रशिक्षण देतो. आज स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून बऱ्याचशा लोकांना नवचेतना स्वयंरोजगार समितीच्या माध्यमातून वेगवेगळे छोटे कोर्सेस घेऊन मी आत्तापर्यंत किमान 2000 लोकांना रोजगार दिलेला आहे. आणि जळगाव, नाशिक, धुळं ग्रामीण भागातले जेवढेही काही इथं कामगार असतील त्यांना कामगाराची नोंदणी करून घेऊन त्यांना भविष्य आपलं कसं उज्ज्वल आहे. आज आपण पाहतो इंजिनियर भरपूर मिळतील, डॉक्टर भरपूर मिळतील, परंतु कुशल कारागीर आपल्याला मिळत नाही. तो कारागीर निर्मिती करण्याचा माझा भविष्यात प्रयत्न राहील. मला जर कॉर्पोरेशनने आणि नागरिकांनी सहकार्य केले तर नक्कीच याच्या पुढील पूर्ण आयुष्य मी समाजासाठी, माझं समाजकारण हे 80%, राजकारण हे फक्त 10% आणि व्यवसाय कारण हे 10%, अशा माध्यमातून मी माझं जीवन चरित्र आयुष्यभर इथं लोकांना सेवा देत आलो, देत राहणार आणि देत राहील. धन्यवाद.
नमस्कार, मी संगीता रवींद्र पाटील, प्रभाग क्रमांक 25 मधून इच्छुक आहे. तर हे मी 5 दिवसापासून आरोग्य शिबिर घेतलं. मला खूप महिलांनी प्रोत्साहन दिलं आणि खूप गर्दी झाली. सगळे म्हणतात की ताई तुम्ही खूप छान काम करतायत. तर मला जर हे निवडून दिलं तर मी खूप पुढे असेच योजना राबवेल आणि पुढे भरपूर काही कामं करेल. धन्यवाद.
प्रतिनिधी चंदन खरे, रणभूमी मराठी न्यूज, नाशिक.